मध्ये एक रिसेंट अशी घटना घडली, एका बाईनी माझ्या जोरात येऊन पाठीवर मारलं आणि म्हणाली, अनिता. मला आधी दोन मिनिटं कळलंच नाही तिने अनिता का म्हटलं. तर याचं कारण असं होतं की मी दोन हजार सात साली कळत न कळत सिरियल करायची, त्याच्यात माझं नाव अनिता अभ्यंकर होतं. तर त्या आजी होत्या आणि त्या आजींना ती सिरियल आठवत होती. तर मला म्हणाले, काय ग अनिता, आता मंगल करतीयेस, आधी तू मीनाक्षी वहिनी केलीस, त्याच्या आधी कांता केलीस, त्याच्या आधी तू म्हणे ती ही केलीस, म्हणजे एवढ्या वेगवेगळ्या तू कॅरेक्टर्स करत असते, तुला मजा येते का ग, किंवा तुला ह्या वेगवेगळी कॅरेक्टर्स करताना तुला तू वेगळी वाटतेस का वगैरे, असे मला लोक प्रश्न विचारतात की तू कसं काय करतेस गो, आम्हाला तर बाई तू वेगवेगळी वाटतेस वगैरे. मला मजा येते की त्यांना मी वेगळी जाणवते आणि मी स्वाती न राहता ते कॅरेक्टर प्ले करताना ती त्यांना त्यांच्यातली वाटते किंवा त्यांच्या घरातली मी वाटते, म्हणून ते इतके बिनधास्त माझ्याशी येऊन बोलतात. ह्याचं मला खूप कौतुक वाटतं आणि खूप आनंद वाटतो.